श्री गणेश पुराणातील अध्याय नववा, महिमा श्री गणेश पुराणाचा. ओम गं गणपते नमो नमः. सूत पुढे सांगू लागले की श्रोते हो, राजा सोमकांत हा भृगु ऋषींचे चरणी अनन्यभावे शरण गेला. त्यांच्या कृपेने राजाचे त्या पक्ष्यांच्या आघातापासून ऋषींनी रक्षण केले. पण त्रिकालज्ञानी भृगु ऋषींना सोमकांताच्या पूर्वजन्मीची ती सर्व कर्मे माहिती होती. तसेच राजाच्या माथी किती घोर पातकांचा भार आहे ही गोष्टही ते जाणून होते. शरणागताचे रक्षण हा आपला आचारधर्म पाळत असताना सोमकांतास पापपुण्य करण्यासाठी नेमका कोणता उपाय करावा यावर भृगु ऋषी विचार करीत असताना थोडासा विवेक विचार जागलेल्या सोमकांताने भरलेल्या डोळ्यांनी आणि दाटलेल्या कंठाने मुनिवरांना म्हटले, गुरुदेवा, आता तुम्ही माझी या कठीण प्रसंगातून सुटका केलीत. तुम्ही मला माझ्या शतजन्मीच्या भल्याबुऱ्या कर्माची माहितीसुद्धा दिली. मी यमराजाकडे प्रथम पुण्य भोगण्याची इच्छा व्यक्त केली. त्या अल्प पुण्याईच्या बळावर मी या जन्मी राजघराण्यात जन्म पावलो. जीवनाचा काही काळ मी सुख ऐश्वर्यात घालविला. पण आता माझी पुण्याची शिदोरी संपलीय. म्हणूनच की काय मी ह्या अशा असा असाध्य व्याधीने ग्रासलो आहे. सुखानंदापासून परागंदा झालो आहे. त्यातच माझ्या गतजन्मीच्या पापराशीची फळे तर मला अजून भोगायचीच आहेत. असे असताना या सर्व भावी पाप, ताप, दुःख, क्लेश, यातना, जस जरा आणि मरण यातून सुटण्याचा एखादाही उपाय नाही का? त्यावर मनोमन राजाच्या कल्याणाचा विचार करीत त्यावर प्रभावी उपाय शोधत असलेल्या सोमकांताचे ते पश्चातापाने भरलेले बोलणे ऐकून त्याच्या मनात जागलेल्या पापनाशकाचा विवेक विचार करून समाधान झाले. त्यांनी एक एका नजरेत राजाकडे पाहिले. पुन्हा एकवार डोळे मिटून त्यांनी ध्यान पावले आणि थोड्याच वेळात जागृत भावावर येत ते म्हणाले, राजा, खरं म्हणजे तुझी गतजन्मीची इतकी अगणित पापे आहेत की त्यांचा नाश करेल असा उपाय सापडणे खरं तर अवघडच. पण पण काय गुरुदेव, माझ्या उद्धाराचा अन्य कोणताच उपाय नाही का? राजाने काकुळतीने येऊन प्रश्न केला. तेव्हा काहीसे आठवल्यासारखे करून सुसह्य मुद्रेने भृगु ऋषी सोमकांतास म्हणाले, हे राजन, तुझ्या पातकाचे क्षालन करून तुझा खऱ्या अर्थाने उद्धार करेल असा एक उपाय आहे. तो उपाय म्हणजे तू श्री गणेश तो उपाय म्हणजे तू श्री विघ्नहर्त्या गणेशाच्या श्री गणेश पुराण या ग्रंथाचे श्रवण कर. बोल आहेस का तू त्यासाठी तयार? राजा सोमकांताने होकार देताच भृगु ऋषींनी आपल्या जवळच असलेल्या कमंडलूमधून थोडेसे जल हातात घेतले. त्यांनी मनोमन श्री गणेशाच्या सिद्ध नामाचा उच्चार केला आणि त्यांनी ते मंतरलेले जल सोमकांताच्या अंगावर शिंपडले आणि दुसऱ्याच क्षणी राजाच्या नासिकेतून एक सूक्ष्म पुरुष बाहेर पडला. तो भराभरा वाढू लागला. त्याबरोबरच त्याची भयानकता, भयप्रद रूप पाहून राजा सोमकांताच्या सर्वांगास घाम सुटला. त्या भयानक राक्षसी पुरुषाची आकृती वाढतच गेली. पण भृगु ऋषी मात्र त्याच्या त्या अघोरी राक्षसी भयरूपास जराही घाबरले नाहीत. उलट त्यांनीच त्या काळ्या काळ्या अक्राळ विक्राळ पुरुषाला विचारले, तू कोण आहेस? तू या माझ्या पवित्र आश्रमात काय करतो आहेस? त्यावर तो राक्षसी पुरुष भृगु ऋषींना म्हणाला, महाराज, मी आहे पापपुरुष. मी आता तुमच्यासमोर या राजाच्या शरीरातून बाहेर पडलो आहे. मला खूप भूक लागली आहे. आपण माझ्या खाण्याची आणि निवासाची कुठेतरी सोय करा, नाहीतर मी एका घासात तुमच्या सर्व शिष्यांना, आश्रमवासीयांना खाऊन टाकीन. सांगा, लवकर सांगा, मी काय करू? तेव्हा कसलासा नीट विचार करून भृगु ऋषींनी त्या पापपुरुषास म्हणाले, हे बघ, माझ्या तपोबलाने मी तुला या राजाच्या देहातून बाहेर काढले हे खरे, पण तू जर माझी आज्ञा पालन केले नाहीस तर मी तुला शाप देईन, हे लक्षात घे. नको मुनिवर, नको. मी आधीच पापपुरुष आहे, वर आणखी तुमच्या शापाचा वज्रलेप नको. आज्ञा द्या, मी ती पाळीन. तो पापपुरुष गयावया करीत म्हणाला. त्यावर भृगु ऋषींनी त्या पापी पुरुषास आश्रमाजवळच्याच एका आम्रवृक्षाच्या ढोलीत जाऊन निवास कर, कोरडी पाने खाऊन भूक भागव अशी आज्ञा केली. भृगु ऋषींना वंदन करून तो पापपुरुष राक्षस त्या आम्रवृक्षाच्या ढोलीत शिरला मात्र आणि त्या वृक्षाने एका क्षणात पेट घेतला. पाहता पाहता त्या वृक्षाचे राखेच्या ढिगाऱ्यात रूपांतर झाले. तो पापी पुरुष ऋषींच्या शापभयाने त्या राखेतच दडून राहिला. हा सारा प्रकार पाहत असलेल्या राजा सोमकांतास सावध करीत ऋषी म्हणाले, बा सोमकांता, तुझ्या पापांनी या पुण्यपावन जागेतला वृक्षही एका क्षणात जळून राख झालेला तू पाहिलास ना? राजा, आता मला असे वाटते की तुझ्या शरीरातील पाप तर बाहेर पडलेच आहे. आता रोगमुक्तीसाठी आणि पुण्यसंचयासाठी तू श्री गणेश पुराणाचे पुण्यकारक श्रवण कर. त्यावर राजा म्हणाला, गुरुदेव, मी मी तर एक मी तर या संदर्भात काहीच जाणत नाही. मला हे दिव्य पुराण ऐकवणारा असा उत्तम वक्ता मी कोठे शोधायला जाऊ? त्यावर भृगु ऋषी म्हणाले, राजा, तुझी तर जर खरोखरच ते पुण्यदायी पुराण श्रवण करण्याची इच्छा असेल तर तुला हा आश्रम सोडून अन्यत्र कुठेच जाण्याची गरज नाही. मी स्वतः हे गणेश पुराण महर्षी व्यासांकडून ऐकलेले आहे. या निमित्ताने ते तुला कथन करून एक प्रकारे श्री गजाननाची ती कथा निवेदन भक्ती करायला मलाही आवडेल. पण त्यासाठी तू मात्र सर्व शंका कुशंका मनातून दूर करून आर्तभावाने त्या श्रवण भक्तीस सादर व्हायला हवेस.
जशी आज्ञा गुरुदेव, असे म्हणून सोमकांताने श्री गणेश पुराण श्रवणास संमती दर्शवली. तेव्हा अतिप्रसन्न झालेल्या भृगु ऋषींनी राजास आश्रमाजवळच्या सरोवरात पुनश्च एक स्नान करून पुराण पुराणश्रवण संकल्प करून येण्यास सांगितले. सोमकांत राजा लगेच सरोवरात स्नानास गेला. त्याने स्नान केले. जल हातात घेऊन मनोमन गुरु, ईश्वर, सूर्यनारायण ह्यांना साक्षी ठेवून श्री गणेश पुराण श्रवणाचा संकल्प सोडला. अन काय, सोमकांताच्या स्वतःच्याच डोळ्यात विश्वास बसेना. काय हे, केवढा हा दिव्य चमत्कार! कारण ते स्नान तो संकल्प करताच राजाचा पूर्ण देह पहिल्यासारखा झाला होता. त्या रोगाची कुठेच निशाणी उरली नव्हती. त्याचा आनंद गगनात मावेना. राजा धावत येऊन भृगुचरणांवर नतमस्तक झाला. झालेला प्रकार, आलेला अनुभव त्याने भृगु ऋषींच्या निवेदनास केला. श्री गजाननाच्या कृपेच्या त्या प्रत्ययाने श्रोता आणि वक्ता दोघेही प्रभावित झाले आणि प्रसन्न अंतःकरणाने भृगु ऋषींनी राजासह इतरांनाही आपल्या सन्मुख बसवून श्री गणेश पुराण सांगण्यास शुभारंभ केला. या ठिकाणी नवव्या अध्यायाची समाप्ती होते. दहाव्या अध्यायामध्ये श्री व्यासांची प्रार्थना याचे आपण वाचन करणार आहोत.